नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची मोठी बातमी सध्या मुंबई शहरातून. एकनाथ शिंदेंनी दोन आमदार आणि दोन मंत्र्यांना दिलं आपल्या बंगल्यावरून हकलून. त्यांची त्यांची भेट नाकारल्याने शिंदेगटातील आमदारांचा संताप अनावर. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी? मंत्रिमंडळाचा विस्तार उद्या होतोय. या पार्श्वभूमीवरती मुंबईत मोठ्या घडामोडी घडत आहेत. उद्धव ठाकरे यांनी मुंबईमध्ये हिंदुत्वाचा गजर केला असून इकडे शिंदेचे नेते मात्र त्यांना आता सोडून निघाले आहेत. राज्याच्या राजकारणामध्ये या घडामोडी घडताना नेमकं पडद्याच्या मागे काय राजकारण चालू आहे याचाही आपण अंदाज घेणं गरजेचं आहे. कोण आहे ते दोन मंत्री ते शिंदेच्या बंगल्यावरून त्यांना अक्षरशः हाकलून देण्यात आलं? मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजप जसं सांगेल त्याप्रमाणे आता शिंदे गटाला वागावं लागतंय. उद्या मंत्रिमंडळ विस्तार, मात्र शिंदेचे मंत्री असणारे आता तानाजी सावंत आणि दीपक केसरकर या दोन नेत्यांना तब्बल 6 तास शिंदेच्या बंगल्यावरती, वर्षा बंगल्यावर तिथे बसून त्यांनी भेट नाकारल्याने त्यांना हात हलवत आपल्या घरी यावं लागले. 6-7 तास शिंदेच्या घराच्या बाहेर थांबून या मंत्र्यांना आता वेळ मिळत नसल्याने त्यांचा संताप आता अनावर झाला आहे. आपण चुकलो, आपण गुवाहाटीला जाऊन सध्या आपण आपलं वाटोळं केलंय, अशी सध्या त्यांच्या मनाची स्थिती झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे त्यांना आता आठवू लागले आहेत उद्धव ठाकरे. मातोश्रीचा दरारा, मातोश्रीवर जाणं, तिथे होणारं अभिनंदन आणि तिथली होणारी आपुलकी आता त्यांना कधीच भेटणार नाही, आता त्यांना जाणवू लागलं आहे. त्यामुळे शिंदेच्या बंगल्यावर 5-5, 6-6 तास बसून देखील भेट होत नसल्याने आता मंत्रीपद 100% गेल्या जमाय असं त्यांना जाणवू लागलंय. याचमुळे सगळे मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भारी की उद्धव ठाकरे भारी अशी चर्चा चालू आहे. प्रतिक्रिया द्या.